मध्य रेल्वेवर अपघातांची संख्या वाढत चालली आहे. शनिवारी पुन्हा कल्याण ठाकुर्ली रेल्वे स्थानकादरम्यान एक प्रवासी लोकलमधून पडून त्याचा मृत्यू झाला. मैनुद्दीन शहा असं या अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. कल्याण ते ठाणे रेल्वे मार्गावर चालत्या लोकलमधून पडून अपघात होण्याची गेल्या 10 दिवसातील ही तिसरी घटना आहे. तसंच गेल्या वर्षभरात 400 प्रवासी रेल्वे अपघातात मृत्युमुखी पडले असून 800हून अधिक प्रवासी जखमी झाल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून दिली गेली आहे. केंद्रीय मंत्री कपिल पाटील हे याच मतदारसंघातील असून सुद्धा वाढत्या अपघातांविषयी ते काय करत आहेत असा संतप्त सवाल प्रवासी सध्या विचारतायत. गेल्या अनेक वर्षात चालत्या लोकल गाड्यांमधून पडून कित्येक प्रवासी मृत्युमुखी पडतायत. अशा घटना वारंवार होऊ नये यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी रेल्वे प्रशासनासोबत सहभाग घेऊन तोडगा काढणं अपेक्षित होतं. दरम्यान प्रवासी संघटनांनी अनेकदा केंद्रीय मंत्र्यांच्या समोर आपल्या समस्या मांडल्या होत्या. त्यात गर्दीच्या मार्गावर लोकल फेऱ्या वाढवणं, अनेक रेल्वे स्थानकांवरील फलाटांची अर्धवट असलेली कामे लवकरात लवकर पूर्ण करणं, रेल्वे स्टेशनवरील प्रवासी सुविधांमध्ये वाढ करणं अशा एक ना अनेक बाबी समाविष्ट होत्या. परंतु स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्याकडे केंद्रीय मंत्रिपद असूनही त्यांनी त्यांच्या या कालावधीत काहीही ठोस उपाययोजना न केल्यामुळं रेल्वे प्रवाशांचा त्यांच्यावर रोष आहे. या परिस्थितीवर आपल्या प्रचारातील भाषणात अपक्ष उमेदवार Nilesh Sambare यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे.
लवकरात लवकर जास्तीत जास्त कसे कर्मचारी, कसे डॉक्टर वाढतील यासाठी मी प्रयत्न करेन. आपण पाहतोय काय परिस्थिती. MMRDA मध्ये वाडा विक्रमगड बरोबरच शहापूर तालुकाही MMRDA मध्ये आला पाहिजे. म्हणजे उद्या लोकलच्या फेऱ्या नाही वाढल्या, ट्रॅफिक कधी कमी नाही झाली तर मेट्रो तरी आपल्याला इथपर्यंत आणता येईल, यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. मी एक लोकप्रतिनिधी नव्हतो, फक्त जिजाऊ संस्थेचा संस्थापक होतो, परंतु मी जेव्हा लोकप्रतिनिधी होईन तेव्हा माझं काम कुठल्याही अधिकाऱ्याला करावंच लागेल अशा प्रकारची व्यवस्था मी नक्कीच करेन.